नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. SwamiLeela – Bhaktiratnancha Mahasagar या मालिकेत तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक असं भक्तिरत्न ज्यामध्ये एक ऐंशी वर्षाचं वृद्ध, ज्याला स्वामी समर्थांनी असा सवाल केला की त्याचं संपूर्ण आयुष्यच बदललं. एकदा एक वृद्ध तेली आपल्या पत्नीसोबत जगन्नाथपुरी यात्रेला गेला होता. गर्दी इतकी मोठी होती की एका क्षणी त्याची पत्नी त्याच्यापासून वेगळी पडली. त्या वृद्धाने आठ दिवस यात्रेत तिला शोधले. भूक, तहान, थकवा सर्व सहन करून तो इकडे तिकडे फिरत राहिला, पण पत्नीचा काहीच पत्ता लागेना. शेवटी तो हतबल होऊन श्री स्वामी समर्थांजवळ धावत आला. स्वामींच्या चरणी माथा टेकवत तो रडू लागला. महाराज, माझी बायको हरवली, आठ दिवस शोधतोय, माझा संसार तिच्याशिवाय उभा नाही राहणार, माझ्यावर दया करा, तिचा पत्ता सांगा. तो स्वामींच्या चरणांना मिठी मारून विनवणी करीत होता. तेव्हा श्री स्वामी समर्थ कडाडले, अरे म्हाताऱ्या, वय तुझे ऐंशी वर्षांचे, अंग थरथरू लागले, जीवनाचा सूर्य मावळतीला गेला तरी तुझी आसक्ती कमी झाली नाही. मृत्यू जवळ येऊन उभा आहे तरी मन जिंकण्याचा प्रयत्नही करत नाहीस. संसार बुडतोय म्हणतोय, पण तू कोण, आलास कुठून आणि जाणार कुठे, याचा विचार तरी कधी केलायस? स्वामींचे शब्द त्याच्या अंतःकरणात घाव घालणारे. ते पुढे म्हणाले, अरे विषय भ्रमात भुलू नकोस, तू आमचा जुना भक्त आहेस, पण जन्मजन्माची माया तुला विसरायला लावते, जागा हो. हे बोलून स्वामींनी सेवेकरांना सांगितले की या वृद्ध तेल्यास भस्म लावा. भस्म लावताच त्याला मागील जन्माची स्मृती जागी झाली. तो स्वामींच्या चरणी पडून म्हणाला, महाराज, आता मला या संसाराच्या जंजाळातून मुक्त करा, आपल्या चरणसेवेत ठेवावे. इतक्यात अचानक त्याची बायको तेथे येऊन पोचली. तीही त्याला शोधत शोधत थकून इथे आली होती. दोघांच्या डोळ्यात पाणी तरळले. त्यांनी स्वामींचे आशीर्वाद घेतले आणि आपल्या गावी परत गेले. उरलेले आयुष्य त्यांनी भक्ती, सेवा आणि स्वामींच्या नामस्मरणात घालवले. मंडळी, या कथेतून आपण काय बोध घेणार? या लीलाकथेतील वृद्ध तेली हा अत्याधिक प्रपंचासक्त मनुष्याचं प्रतीक आहे. आयुष्य ऐंशी वर्षापर्यंत पोचले तरी घर, संसार, बायको, मुलांबद्दलची आसक्ती काही कमी होत नाही. देह जर्जर होतो, पण वासना आणि माया कमी होत नाही. मनुजय झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने माणूस मुक्त होत नाही. हेच या स्वामींनी या वृद्धास सुनावले.
श्री स्वामी समर्थांनी या कथेतून आपल्यालाच प्रश्न विचारला आहे, मनावर विजय कधी मिळवणार? संसार कर, पण त्यात गुंतू नकोस. भूतकाळ विसर, उरलेले आयुष्य भगवंताच्या स्मरणात घालव. घर संसार करण्यास मनाई नाही, पण त्या संसाराचा मालक आपण नाही हे समजणे हेच खरे ज्ञान. जग आपल्याशिवायही चालते. जाणीव झाली की मन हलके होते, माया सैल होते आणि भक्ती दृढ होते. ही कथा आपल्याला वैराग्य, आत्मबोध आणि मनशुद्धीची दिशा देते. मंडळी, आपल्याला हे भक्तिरत्न मनाला भावलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन भक्तिरत्नासोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.